जय जिजाऊ. मी इंदू गायकवाड, हिरकणी बुरुज माझं साम्राज्य या बुरुजावर आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आजचा वेगळा विषय आहे एका जुन्या नव्या पिढीबाबतचा. आता जुनी नवी पिढी म्हणजे ही प्रवाही पिढी आहे. जुनं हे काही जुनं होत नसतं. त्या जुन्याचं रूपांतर नव्यामध्ये आणि नव्याचं परत पुढे नव्यामध्ये, असं नवं नवंच होत जातं. तर ते जुनं ते सोनं आणि जुनं ते नवं हे आता आपण समजून जाऊयात. तर कसं आहे, जुनं म्हटलं की आपण जुन्याला असं वाटतं की ते होऊन गेलेलं आहे, ते आता बाद झालेलं आहे, त्याचा काही आता उपयोग नाही, तर ते एक साईडला करून ठेवायचं, त्याच्याकडं मग बघायचं पण नाही. आणि नवं नवं आहे तेच फक्त बघत राहायचं. मग नवं काय येतंय, नवं आजूबाजूला काय दिसतंय, नवं काय चालतंय, नवं काय बोलतंय, याच्याचकडं आपण लक्ष देतो. आणि मग हे जे जुनं झालेलं असतं, जुनं म्हणजे आपण ते बाजूला केलेलं असतं, ते असतं, परंतु आपण त्याला या नव्याच्या नादामध्ये, त्या भुलभुलयामध्ये जुन्याला आपण बाजूला करून टाकतो आणि ते दुर्लक्षित करतो, त्याच्याकडे कधी बघत नाही. पण आता ही जी जुनी पिढी आहे आणि आताची नवीन पिढी आहे, तर आता ही जुनी पिढी आहे ना, जुनी पिढी पण आहे आणि आपणही नवीन पिढी आहोत आणि इथूनही पुढं नवं येणार आहे. तर हे जुनं नवं घेऊन हा संगम हे पुढं जाणार आहे, हा प्रवाह आहे, हा वेग आहे. तर या वेगाला आपण घेऊन पुढं जायचंय, आपल्याबरोबर घेऊन जायचंय, त्याला मागं ठेवायचं नाहीये. काय होतं जुन्या पिढीकडं, म्हणजे आता जुन्या पिढीमध्ये कोण असतं, आपले आजी आजोबा, आई वडील हे, तर यांना आपण जुन्या पिढीमध्ये समजतो. आता जुन्या पिढीत ते आपले सांगतच असतात, बोलतच असतात, चार गोष्टी सम समजून सांगत असतात, मार्गदर्शन करत असतात, शिकवत असतात, काहीतरी त्यांचे अनुभव शेअर करत असतात आपल्याबरोबर, आपलंही जाणून घेत असतात. मग आमच्या वेळेला असं होतं, तुमच्या वेळेला असं आहे का, बरं मग कसं करायचं, मग तुम्ही बघा हे पण कसं होतं, हे पण बघा, ते पण बघा, असं जरा असं तुम्ही समजून चाला, जरा याच्याही अनुभव घ्या, याच्यातूनही काहीतरी शिका, असं ते आपल्याला छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये सतत सांगत असतात, बोलत असतात. आता आपण इतर वेळेला काय करतो, साध्या गोष्टी असतात आणि ते आपले भरभरून बोलत असतात. मग आपण काय गैरसमज करून घेतो, त्यांचा वेळ जात नाही, मग ते काहीतरी आपलं सांगत असतात, मग आपला वेळ महत्त्वाचा असतो त्यांच्यापेक्षा, त्यांना कुठं काही जायचं नाही असतं, यायचं नसतं, काही नसतं त्यांच्या मागं, आपल्या मागं एवढे व्याप असतात, एवढा अभ्यास असतो, एवढं आपलं नोकरी धंदा, सगळं आपलं बिझनेस, आपलं सगळं काही असतं. आणि आताचं ते हे आधुनिक युग आहे, जागतिकीकरण आहे, सगळं तंत्रज्ञान, सगळं आपलं इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचं जग आहे. जागतिकीकरणामुळं, ग्लोबलायझेशनमुळं आपलं सगळं जग जवळ आलेलं आहे आणि आपण सतत आता पळतोय, धावतोय. आपल्याला असं कुठल्या गोष्टीकडं असं लक्ष द्यायला किंवा ऐकत बसायला आपल्याला वेळ नसतो. मग आपण काय करतो की हां, हे आपल्या आजी आजोबा काहीतरी बोलतच असतात, हे आई वडील काय आपल्याला काहीतरी आपलं सारखं शिकवतच असतात, असं कर, तसं कर, हे बघ, ते बघ, पण आपण मग काय म्हणतो की जाऊ दे, मग कुठं वेळ वाया घालवत बसायचा, म्हणून आपण त्यांचं काही ऐकत नाही बरं का. आणि मग आपल्या कामापुरतं असलं तर मग मात्र आपण ऐकतो. म्हणजे आपल्याला जर काही त्यांच्याकडून पाहिजे असेल तर मग मात्र आपण कान देऊन ऐकतो. मग तेवढ्यापुरतं आपण लाडीगोडी लावतो आणि आपलं काम निघालं, सुटलं त्यांच्याकडून की आपण मग बाजूला होतो. मग नंतर ते काय बोलले तरी आपण लक्ष देत नाही. तर असं बरंच सगळ्यांकडूनच होत असतं. याचा अर्थ काय आपण स्वार्थी आहोत असं नाही, पण आता आपलं इतकं फास्ट लाईफ झालेलं आहे की आपण काय करतो, आता सगळ्याच गोष्टी कामापुरत्या बघतो. तर हा आता नवा पिढीतला हा बदल आहे बरं का. सगळे फास्ट झालेले आणि सगळं लाईफस्टाईल पण चेंज झालेली आहे. त्यामुळे आपल्याला असं एखादी फॅशन पण बघा ना, आत्ताची फॅशन होती ती लगेच एक महिन्याने दोन महिन्याने सगळी चेंज होत असते. मग आपल्याला लगेच ती फॅशन जुनी वाटायला लागते. आणि इथं तर आपली जुन्या पिढीची माणसं आहेत, मग ती पण आपल्याला थोडीशी असं नाही म्हटलं तरी सुद्धा थोडंसं आपलं दुर्लक्ष हे होतंच, हे आपण मान्य करायला पाहिजे. जास्ती वेळ आपण त्यांना नाही देत, आपल्या वेळेअभावी नाही देता येत. पण आता मला काय म्हणायचंय, ज्या वेळेला बघा ते महत्त्वाचं आपल्याला काही बोलत असतात, शेअरिंग करत असतात, सांगत असतात, तर ते जे सांगत असतात ना, तर ते आपण मन लावून ऐकायला पाहिजे. त्यासाठी त्यांच्या जवळ बसलं पाहिजे. त्यांच्या जवळ बसून ते काय म्हणतायत, त्यांचे अनुभव काय आहेत, त्यांनी काय अनुभवलेलं आहे, त्यांनी त्यांचा काळ कसा होता, त्यांच्या वेळची परिस्थिती कशी होती, काय होती, तर हे आपण काही वेळेला मन लावून ऐकलं पाहिजे. त्याच्यातून आपल्याला काही बोध घेता येतो, काही नवीन गाईडलाईन मिळते आपल्याला, काहीतरी आपल्या प्रश्नांची उत्तरं सापडतात, आपल्या बेचैनीची कारणं सापडतात, आपल्या नैराश्येवरती उपाय सापडतो, आपल्याला धबधब्याची ऊर्जाही सापडते. तर हे असं सगळं जे आहे की नाही, तर त्यासाठी आपण वेळ देऊन ना त्यांच्याजवळ बसलं पाहिजे. बघा आता उदाहरणार्थ आपण घेऊ, आता पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी शाळेतली त्यावेळची त्यांची शाळा, त्यावेळचा तो अनुभव त्यांचा. आपल्याकडे आता पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी होते, आपणही शाळेत जातो, कॉलेजमध्ये जातो, ऑफिसमध्ये, सर सरकारी ठिकाणी, कुठेही कुठे प्रत्येक ठिकाणीच, कुठेही नाही असं प्रत्येक ठिकाणीच आपण झेंडावंदन करतो, आपण ते साजरा करतो. म्हणजे तर त्यावेळेला त्यांच्या काळामध्ये ते कशी करायची साजरी, तर ते सांगत असतात आपल्याला की आमच्या वेळेला असं झेंडावंदन व्हायचं, मग आमचे असे विविध कला गुणदर्शनाचे कार्यक्रम व्हायचे, भाषणं व्हायचे, आमच्या काळामध्ये तेव्हा कसे जाहीर सभा व्हायच्या, मोठमोठ्या दिग्गज लोकांच्या सभा व्हायच्या, कार्यक्रमांना ते हजर असायचे, असे वेगवेगळे जे व्हायचं. तर त्यावेळेला असं वातावरण होतं, सामाजिक वातावरण असं होतं, देशामध्ये अशी वातावरण होतं, देशाची परिस्थिती अशी होती, त्यावेळेला कसं कामकाज असायचं, कशा शाळा कॉलेज, शिक्षण व्यवस्था कशी होती, सामाजिक व्यवस्था कशी होती, आर्थिक व्यवस्था कशी होती, त्यावेळेचं सगळं ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत ना, तर त्या आपल्याला सांगत असतात. त्याच्यातून आपण बोध घ्यायचा असतो, ते अनुभव ऐकून आपण काहीतरी शिकायचं असतं आणि म्हणून ते सांगत असतात.
की त्यावेळेला आम्ही कसं होतो. आता त्यावेळेला पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी आमची अशी साजरी व्हायची. सकाळी प्रभात फेरी निघायची, स ध्वजारोहण व्हायचं आमचं, त्यानंतर मग कार्यक्रम व्हायचे. मग आम्हाला कधी एकदा घरी जातो, कशासाठी घरी जातो, तर त्यावेळेला रेडिओ होता. रेडिओवरती इंदिरा गांधींचं भाषण चालायचं, जोरदार भाषण, आणि तो एक थरार, तो अनुभव, तो अनुभवायचा असायचा. मग शाळा सुटली की आम्ही छू, मग रस्त्यातून किती खड्डे खुड्डे येऊ दे, काही येऊ दे, धावत धावत पळत पहिलं घर गाठायचं आणि रेडिओ जवळ बसायचं, ऐकायचं, कान तृप्त व्हायचे. इंदिरा गांधींचं भाषण जबरदस्त असायचं आणि ते ऐकलं ना की असं शरीरामध्ये असं धबधब्याची ऊर्जा यायची. एक त्या भाषणामध्ये एक थरार होता, एक देशाची देशासाठी काहीतरी करण्याची जिद्द निर्माण व्हायची, नेतृत्वाची धमक अंगामध्ये यायची, धाडस यायचं, एक असं नवीन ताकदीने असा एक ऊर्जेचा स्रोत निर्माण व्हायचा शरीरामध्ये, रोमांच उभे राहायचे आणि देशभक्तीपर गीत ऐकायची. त्यांनी अख्खं दणाणून सोडायचं तो दिवस. असे मेरे देश की धरती, त्यानंतर ब बरेचसे असे जे कार्यक्रम व्हायचे आणि त्यामुळं असं जोशपूर्ण वातावरण असायचं. भाषणं असं आणि देशभक्तीपर गीतं, त्यानंतर सभा, हे असं काही ना काही असं एक तो एक चैतन्याचा दिवस असायचा, जल्लोषाचा दिवस असायचा, थरार अनुभवण्याचा आणि धाडसाचा असा शौर्याचा दिवस तो असायचा, ही सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट. आणि त्या दिवसांचं चैतन्य, ते वातावरण हे काय असायचं जोशपूर्ण त्या काळामध्ये, तर हे ते आपल्याला आईवडील, आपले आजी आजोबा सांगत असतात. तर त्यावेळेला आपण ते आवर्जून ऐकायचं, त्याच्यातनं घ्यायचं, त्यातनं जगायचं कसं आपण आणि आपल्याला त्याच्यातनं काय बोध घ्यायचा आहे, तर ह्या गोष्टी आपण एक आपल्याला ताकद देतात, म्हणून त्या गोष्टी आपण ऐकायच्या असतात त्यांनी सांगितलेल्या, म्हणून वेळ काढायचा त्या गोष्टींसाठी. आता त्या काळामध्ये बघा, हे तर वातावरण असं असायचंच, परंतु ते काय सांगतात की त्या काळामध्ये जसं हे जे आपले पदकं, जे परमवीर चक्र, त्यानंतर शौर्यचक्र, महावीर चक्र, वीरचक्र असे जे प्रदान करायचे, तर त्यावेळेला जे शहीद झालेले आहेत मुलं, त्यांचे आईवडील ज्या वेळेला ते पदक स्वीकारायला जायचे, तर त्यावेळेला ते पण असे धाडसाने जायचे. कुठेही ते कितीही भावनाविवश झालेले असतील की आपल्या मुलांनी देशासाठी बलिदान केलेले, आपली मुलं धारातीर्थी पडलेली आहेत या लढाईमध्ये, या युद्धामध्ये, देशसेवेसाठी त्यांनी बलिदान दिले, आपलं रक्त सांडलंय, असं पदकं घेताना कधीच कुठलेही आई वडील असे भावनाविवश झालेले किंवा डोळ्यात अश्रू आलेले असताना ते पदकं स्वीकारायचे नाही, ते चक्र असं स्वीकारताना त्यांना एक धाडस असायचं. ते खरे आईबाप की त्यांची मुलंसुद्धा देशासाठी त्यांनी बलिदान केलं तर त्यांचे आईवडील पण कमजोर नाही दिसायचे. ते पण एका धडाडीने आणि असे धाडसाने ते स्टेजवर जाऊन ते स्वीकारायचे. पण त्यावेळेला बघताना सुद्धा सर्वसाधारण माणसं आम्ही असं इमोशनल व्हायचो, आमचे डोळे डबडबायचे ते पाहून. पण त्यांच्याकडे बघितलं ना की असं वाटायचं नाही, ते त्यांच्या डोळ्यात अश्रू आहेत का, ते ताठ मानेने, त्यांची बॉडी लँग्वेज कशी, किती स्ट्रॉंग, किती धाडस, एक अभिमान आपल्या मुलाच्या बलिदानाचा, एक देशासाठी आपला मुलगा मुलगा गेला याचं एक धाडस आणि एक त्यांच्यामध्ये तो तो एक देशासाठी लढलेला एक स्वाभिमान त्यांच्यामध्ये त्यांच्या बॉडी लँग्वेजमध्ये दिसून यायचा. मग आमच्यासारख्यांचे डबडबलेले डोळेसुद्धा आम्ही पुसायचो आणि मग त्यांच्याकडे बघून आम्हाला हिंमत यायची. म्हणजे ते जे आईवडील आहे ज्यांचं मुलगा गेलेला आहे देशासाठी, तर ते त्यांची हिंमत बघितली की आम्हाला हिंमत यायची. म्हणजे हे बघण्यातून सुद्धा माणसं इतकी स्वतःला तयार करायची, स्ट्रॉंग बनवायची. तर ही जबरदस्त त्या पिढीमधली ताकद होती. त्यांना कुठल्या दुसऱ्या गोष्टी बघण्याची मोटिवेशनल किंवा इमोशनल काही ह्या गोष्टींची काही गरज निर्माण व्हायची नाही, तर त्या आजूबाजूच्या समाजामध्ये आजूबाजूच्या माणसांकडे बघून ते शिकत असायचे. आणि त्यांनी कसं स्वतःवरती नियंत्रण केलं, ते कसे शिकले, त्यांनी कसे अनुभव घेतले, तर तेच ते आपल्या नवी पिढीला ते सांगत असतात. आणि त्यातून तुम्ही काहीतरी बोध घ्या, काहीतरी शिका, लगेचच थकून जाऊ नका, लगेच तुमचं काहीतरी गेलं म्हणून तुम्ही लगेच जीव सोडून देऊ नका. तर असा एक मार्गदर्शन, असे ते अनुभव ते आपल्याला सांगत असतात, ते आपल्याला आपल्या जीवनामध्ये उपयोगी ठरत असतात. म्हणून त्यांच्याजवळ बसा, त्यांचे अनुभव ऐका, त्यांचा काळ जो होता तर तो काळ कसा होता, कसे ते जगले, कसे त्यांनी धाडस निर्माण केलं, तर त्या काळाने जी पिढी घडवली तर ती तशी स्ट्रॉंग पिढी आता आपल्याला पण घडवायची आहे. आपणही स्वतः तसं स्ट्रॉंग बनायचं आहे, म्हणून तो वेळ काढायचा. तसंच भगतसिंग, राजगुरू, सुखदेव फाशीला जाताना त्यांना असं काही जबरदस्तीने न्यावं लागलं नाही, कधी ओढत न्यावं लागलं नाही, ते हसत हसत गेले. त्यांनी इन्कलाब जिंदाबादच्या घोषणा देत देत ते गेले. देशाचा एक अभिमान आणि बलिदानासाठी आपण जातोय, तर एखादं तर स्वतःच्या शरीराचं असं अंग आकसून घेतलं असतं, मन असं आकसून घेतलं असतं आणि रडू कोसळलं असतं आणि आपल्या जीवाची आपल्याला काळजी वाटली असती. परंतु त्यांनी तो थरार अनुभवला, त्यांनी अभिमानाने ते पुढे गेले. त्यांच्या डोळ्यावरती पट्टी होती, त्यांचा पूर्ण चेहरा झाकला होता, परंतु शरीरातली तो चेहरा झाकलेला होता तरी त्यांचा अभिमान त्यांच्या बॉडी लँग्वेजमधनं झळकत होता. किती तुफानी त्यांचा एक शौर्याचा आणि देशाला पुढं स्वातंत्र्य मिळवून देण्याची आपल्या जीवाचीही पर्वा नाही, इतका कणखरपणा, इतकी घोषणेबाजी, इन्कलाबच्या घोषणांनी दणाणून सोडलेलं वातावरण, कुणाचीही पर्वा नाही, तुम्ही कितीही आमचा जीव जरी घेतला तरी आमचं स्वातंत्र्य, आमचा देश यासाठी बलिदानाला आम्ही तयार आहोत, हे दाखवणारा तो भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांचा तो फाशीचा प्रसंग हा जेव्हा जुनी माणसं सांगतात आणि आपला इतिहासही सांगतो, आपणही इतिहासामध्ये पाहिलंय, आपण शिकलोय, आपल्याला शाळेमध्ये शिकवला गेलेला आहे तो थरार, तो त्यांचं फाशीला जाण्याचं वर्णन आपल्याला आपले गुरुजन वर्ग शिकवायचे, आपल्यासमोर मांडायचे, तर तो अनुभव, त्या गोष्टी, त्या सर्व आपल्यामध्ये आहे. स्वातंत्र्यासाठी लढलेले, आपल्या देशासाठी बलिदान केलेल्यांचा तो दिवस आठवताना जुनी पिढी आणि नवी पिढी तितकीच स्ट्रॉंग बनलेली आहे. ते जे अनुभव, ते जे प्रसंग ते आपल्या पुढे जिवंत करतात इतिहासातून, आप मार्गदर्शनातून. तर तो जिवंतपणा आपण आपल्यामध्ये ठेवायचा आहे. त्यासाठी आपण त्यांच्याजवळ बसायचं आहे, त्यांच्याकडून शिकायचं आहे, बोध घ्यायचा आहे, मार्गदर्शन घ्यायचं आहे. हे आपल्या पिढीला आणि आपल्या पुढच्या पिढीलाही फार फार महत्त्वाचं आहे. आता आपण काय करतो, आपणही आहे, नाही असं नाही, आपल्यामध्ये पण बघा, आपलं झेंडावंदन झालं, सव्वीस जानेवारी झालं ना की आपण पण धावतो घरी. कस कसं धावतो, आपल्याला आपली टी व्हीवरती परेड पाहिजे असते. आता पहिलं ब्लॅक अँड व्हाईटमध्ये सुद्धा पाहायचो, ती पण एक तो वेगळाच तो जल्लोष असायचा, तोही आनंद, ते वातावरणही होतं, ते आपणही अनुभवलेले. आता कलरफुल जगामध्ये आता टी व्हीच्या मोठ्या मोठ्या स्क्रीनवरती आपण ते बघतोय, ती परेड आपल्या देशाची, आपल्या भारताची परेड याला तोडच नाही कुठे. सर्व रा आपल्या भारत देशातले सगळा एकसंघ आपला सगळ्या जाती धर्माची माणसं आपल्या देशामध्ये आहे, आपल्या वेगवेगळ्या राज्यांमध्ये आहे. तर ती प्रत्येक परेडमधली सगळ्या रेजिमेंट, त्या प्रत्येक रेजिमेंट ही आपली वाटते. कुठल्याही रेजिमेंटची एंट्री झाली, त्यांचं ते प्रदर्शन झालं की ते असं कधीच वेगळं नाही वाटत की आता पंजाब रेजिमेंट आली, आता वेगळी रेजिमेंट आली, आता आपली महाराष्ट्र महाराष्ट्राची आली तर थोडंसं जास्त होतं, नाही असं नाही. महाराष्ट्र मराठा रेजिमेंट मराठा रेजिमेंट आली की आपल्याला लगेच अंगामध्ये काय संचारतं, असं वाटतं की तलवारीच तळपता येते आता आपल्या हातामध्ये, तळपायला लागल्यात अगदी आता, म्हणजे ते येतच आपोआप, का माहिती कसं येतं माहिती नाही, ते एक आता वेगळंच हे आहे. परंतु तो थरार आणि त्यांचं जे रेजिमेंटचा रेजिमेंटची एंट्री होते तर त्यावेळेचा तो अविस्मरणीय अनुभव आपल्या प्रत्येकाचा आहे. आणि ती एक शान आहे, मान आहे, अभिमान आहे आपल्या देशाचा, आपल्या परेडचा, आपल्या सर्व राज्यांच्या परेड आपल्या ज्या आहेत.
खरंच वेगळं नाही वाटत. खरंच आपला देश एक आहे, आपण सगळे एक आहोत. आपले सगळे राज्य, आपली सगळी माणसं ही आपली भारताची, आपली भारत मातेची लेकरं आपण आहोत आणि राहणार आहोत. आपला एक ठसा आपण उंचावणार आहोत. ही जुनी पिढी, नवी पिढी आणि हे जुन्या पिढीकडून आपण घेतलंय, अनुभवलंय. आता नव्या पिढीमध्ये पण आपण ते रुजवतोय आपल्या वेगवेगळ्या गोष्टींमधून, कार्यक्रमांमधून, कुठल्याही अशा वेगवेगळ्या कामातून म्हणा किंवा अशी समाजसेवेतून, देशसेवेतून आपण आपला अभिमान देशाचा झळकवत आहोत. आपल्या राष्ट्रध्वज, आपली माणसं, आपला देश हे सर्व काही आपल्या इथं आहे. आपली माती, आपली माणसं ही आहेत, राहणार आहेत. आपल्या एकाच आईचे लेकरं आहोत. तर हे जुनं नवं जे आहे ना, थोडंसं आपण काय करतो, जरासं थोडं आता या टेक्नॉलॉजीच्या जगामध्ये आपण काय करतो, थोडंसं आपल्याला इन्स्टंट आणि लगेच पाहिजे असतं ना, की नाही ही गोष्ट मला माहिती पाहिजे ना, मग इथून पटकन करू दे काहीतरी आणि मला पटकन मोकळं होऊ दे, म्हणजे माझा वेळ मला दुसऱ्या कुठल्या तरी कामाला खर्च करता येईल, कुठंतरी मला दुसरं काहीतरी करता येईल. पण असं निवांतपणा आपण असं थोडंसं शोधणार तर हा निवांतपणा आहे तो आपल्या आईवडिलांकडे मिळतो, आपल्या आजी आजोबांकडे मिळतो. आणि थोडंसं असं वाटतं ना की काहीतरी आपल्याला वेगळं मिळतंय की काहीतरी वेगळं मिळतंय की, आणि काय वेगळं मिळतंय तर ताकद मिळतेय, ऊर्जा मिळते, साधीसुधी नाही, धबधब्याची ऊर्जा मिळते, मार्गदर्शन मिळते. त्याला काही पैसे नाही भरावे लागत आपल्याला कुठल्या कोचिंग क्लासला लावून आणि मला गायडन्स द्या. हे तर खरे खरे जिवंत अनुभव आहेत. हा तर एक बोध आहे, हा आपल्याला एक बोध मिळाला आहे की याला कुठेही त्या तोड नाही त्या गोष्टीची. तर हे आपल्याला आहे, आपल्या घरात, बाहेर, आपल्या देशात सर्वत्र ठिकाणी आहे. आपण या जुन्या पिढीकडं वेळ काढून बसलं पाहिजे, त्यांचे अनुभव ऐकले पाहिजे आणि प्रत्येक गोष्ट असं टाळलं नाही पाहिजे की ते काहीतरी सांगता येते, उगाच बडबड करता येते म्हणून आपण बसलो, असं नाही. तर त्यांना मुद्दाम विचारायचं, आजी तुमच्या काळामध्ये हे असं असं व्हायचं तर तुम्ही कसं करायचं, तुमच्या शाळेमध्ये कार्यक्रम कसे व्हायचे, मग तुमचे झेंडावंदनचे कार्यक्रम कसे व्हायचे, तुमचे सांस्कृतिक कार्यक्रम कसे व्हायचे, किंवा मग तुम्ही मुलांना शा शाळेत वगैरे न्यायचे आणायचे कसे, कसं त्यावेळेचं वातावरण होतं, अभ्यास कसे करायचे मुलं मुली त्यावेळेला, काय काय मुलींना काय स्वातंत्र्य होतं त्यावेळेला, कशा मुली काम कामाला काम करायच्या का, शिकायच्या, कशा शिकायच्या, मुलांचं कसं होतं त्यावेळेला, नोकरीचं कसं होतं, अशा वेगवेगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही सतत विचारत राहायचं त्यांना. त्यांना पण बोलायला फार आवडतं. तुम्ही जेव्हा त्यांना विचारता ना स्वतःहून, तेव्हा त्यांचा चेहऱ्यावरचा आनंद बघा, त्यांची बॉडी लँग्वेज बघा. त्यांना पण असं होतं की खजाना किती रिकामा करू, किती सांगू आणि किती नाही, असं होऊन जातं त्यांना. आणि ते फार महत्त्वाचं सांगत असतात, ते आपल्या उपयोगाचं सांगत असतात.
त्यांच्यातलं जे पोटेन्शियल आहे, ते जे त्यांनी अनुभवलेलं आहे, काय काय त्यांनी जगलेलं आहे, ते आपल्याला भरभरून देत असतात. तर आपण फक्त काय करायचं, वेळ काढायचा आहे आणि हा वेळ काढून त्यांच्याकडं बसून त्या गोष्टी आपण माहिती करून घ्यायच्या आणि आपल्याला त्या फार उपयोगी ठरतात. तर असं हे जे आहे ना, जुन्या पिढ्या, जुन्या आणि नव्या पिढीचं जे आहे, ही नवी पिढी तर आहेच आहे, काम करतच आहे, शिकत आहे, टेक्नॉलॉजीमध्ये पुढं जात आहे. आज आपला देश फार पुढं आहे, आघाडीवर आहे, कुठल्या गोष्टीमध्ये मागे नाही आहे. तो आधीचा काळ जो होता तो आधीचा काळ त्या आपल्या स्वातंत्र्यासाठी बलिदान केलेल्या आपल्या थोर क्रांतिकारकांचा, देशभक्तांचा, देशाचा, समाजसेवकांचा असा शौर्य प्राप्त केलेला असा हा आपला देश, आपली माणसं यांनी ज्या जुन्या माणसांनी बलिदान केलेले, तर त्याची आपल्याला जाण आहे, ठेवणार आहोत आपण, त्यांना कधीच विसरणार नाही. त्यांचा इतिहास हा आहे, तो इतिहास जिवंत आहे आणि तो आपण जिवंत ठेवणार आहोत. पण आता जी आपली जुनी पिढी आहे, तर या जुन्या पिढीकडून आपण त्याचा वारसा घेत घेत अजून पुढे जायचं आहे आणि आपणही आता येणाऱ्या पिढीला ते माहिती करून द्यायचं आहे आणि त्यांच्याकडून त्यांच्यामध्ये आपणही ती मूल्य, ती बीज रुजवायचं काम आपल्याला आहे. त्यासाठी आपण या जुन्या पिढीकडून आपले आई वडील, आपले आजी आजोबा यांच्याकडून आपण घ्यायचं आहे, ते आता प्रत्येकानेच घ्यायचं आहे आणि आपण आता येणाऱ्या पिढीला ते द्यायचंय, त्यांच्याकडून आपण घ्यायचंय आणि आपल्याकडेच नाही ठेवायचं, तर आपण या येणाऱ्या पिढीकडं आपण ते द्यायचे. तर हा प्रवाह, हा वेग, हे जे बीज रोवणी आहे, जसा शेतकरी बीज रोवतो पावसाळ्यात, तसं आपल्याला पावसाळ्याप्रमाणे येणारी नवी नवी जी पिढी आहे त्यांच्यामध्ये ही बीज, ही मूल्य, ही आपली देशाची, देशाचं स्वातंत्र्य, स आपले जे देशा देशाच्या देशाला बलिदान केलेल्या सर्व क्रांतिकारकांचं, थोर माणसांचं आपल्याला त्यांचा इतिहास हा रुजवायचा आहे, त्यांना माहीत करून द्यायचा आहे. आणि हे काम आपल्याला फार तातडीनं करायचं आहे, दररोज करायचं आहे, दररोज काहीतरी आपण करायचं आहे. असं नाही की आता फक्त पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी आले आणि त्याच वेळेला आपण या गोष्टीत लक्ष घालायचं, असं नाही. तर दररोज दररोज आपली ही देशभक्ती, ही समाज सेवा, ही ह्या ज्या गोष्टी आहेत, नवनिर्मितीच्या गोष्टी, नवं घडवण्याच्या, मा मागचं घेऊन परत पुढं आणि परत पुढं नेण्याची जो प्रवाह तो आपला रोजचा असला पाहिजे, तो आपल्या कृतीतून दिसला पाहिजे. फक्त विचारच करत बसून आणि करू आणि मग बघू मग बघू असं नाही, तर आज आणि आत्तापासून दररोजच त्या गोष्टी आपल्याकडनं झाल्या पाहिजेत आणि त्या केल्या पाहिजेत. त्यासाठी आपण नियम केला पाहिजे.
जुन्या माणसांमध्ये उठलं बसलं पाहिजे, त्यांना टाळलं नाही पाहिजे. तर ही जाणीव आपण ठेवायची आहे आणि असंच सर्वांनी, सर्व देशबांधवांनी एकत्र राहायचे, एकत्र नवनिर्मिती करायची आहे आणि समाजाला, आपल्या नव्या पिढीला, सर्व जुन्या नव्या पिढीला आपण बरोबर घेऊन पुढं मार्गस्थ राहायचे आणि छानपैकी एक संघ देश, आपण सर्व या भारतमातेची लेकरं आहोत असं जीवन एका प्रगतीपथावरती आपल्या देशाला नेऊन ठेवायचं आहे आणि आदर्श या जुन्या माणसांचा ठेवायचा आहे, तो रुजवायचा आहे. तर हे सर्वांनी करायचं आहे. त्यासाठी सर्वांनी आपल्या या जुन्या माणसांना बरोबर घ्यायचे आणि नव्याबरोबर सांगड घालून आपल्याला प्रवाही राहायचे. जय हिंद, वंदे मातरम.